Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
शेअर मार्केटमध्ये बनावट अॅपद्वारे गुंतवणुकीचे आमिष दाखवून फिर्यादी यांची एकूण 76,11,700 रुपयांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या पुणे आणि जालना येथील 2 आरोपींना सायबर पोलीस स्टेशन पिंपरी चिंचवड यांच्याकडून अटक. फिर्यादी दिनांक 10/11/2024 रोजी त्यांच्या घरी असताना ते त्यांचे स्वतःचे इंस्टाग्राम अकाउंट बघत होते. त्यावेळी त्यांना ब्लॉक ट्रेडिंग संदर्भात जाहिरात दिसली. शेअर मार्केटमध्ये त्यांना आवड असल्याने त्यांनी सदर जाहिरातीवर क्लिक केलं असता त्यांना M503 Geojit financial service limited या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करून घेण्यात आले होते. सदर ग्रुपमधील ग्रुप ॲडमिन राधाकृष्णा नायर, ऐश्वर्या शास्त्री जिओजित यांनी फिर्यादी यांना त्यांची M503 Geojit financial service limited ही कंपनी असून त्या कंपनीमार्फत ब्लॉक ट्रेडिंग आणि IPO ट्रेडिंगमध्ये पैसे गुंतवणूक केली तर फिर्यादी यांना प्रत्येक दिवसाला 10 ते 12% प्रॉफिट होईल असं सांगून फिर्यादी यांची 76,11,700 रुपयांची गुंतवणूक करायला लावून कोणत्याही प्रकारे परतावा दिला नाही म्हणून सायबर पोलीस स्टेशन गुन्हे रजिस्टर नंबर 1/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 316(2), 318(4), 3, 5 सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम सुधारित कायदा 2008चे कलम 66C, 66D अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पिंपरी चिंचवड येथील एक फिर्यादी वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहतात. त्यांची बनावट शेअर ट्रेडिंगमध्ये गुंतवणूक करण्यास भाग पाडून 76,11,700 रुपयाची फसवणूक करण्यात आली होती. त्याबद्दल ते नवीन वर्षी 1 जानेवारी 2025 रोजी सायबर पोलीस स्टेशन येथे आले असता त्यांचा गुन्हा दाखल करून घेण्यात आला व तात्काळ त्या गुन्ह्यात वापरण्यात आलेले अकाउंटची माहिती घेतली असता एक अकाउंट पुणे येथील असल्याचे दिसून आले. तर पुणे शहर येथे जाऊन त्याचा तपास घेतला असता अकाउंटधारकांनी सांगितले की ते अकाउंट शुभम सोरटे या व्यक्तीस दिले होते. मग शुभम सोरटे यास ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्यांनी सदरचे अकाउंट आदित्य इंगळे, राहणार भोकरदन, संभाजीनगर यांना देण्यात आलेल्याचे सांगितले. तसंच शुभम सोरटे व आदित्य यास भोकरदन येथून ताब्यात घेतलेले आहे. आदित्य याची चौकशी केली असता आदित्य सदरचे अकाउंट हे तो इंगळे या व्यक्ती, आदित्य इंगळे हा सदरचे अकाउंट हे सोनवणे, राहणार संभाजीनगर यास देत होता व सोनवणे सदरचे अकाउंट डेबिट कार्ड व क्रेडिट कार्ड काढून तो दुबई येथे जात असे व दुबई येथे जाऊन त्याचे द्राममध्ये कॅश विड्रॉ करत असे व तिथून USDT खरेदी करून सदरचे USDT आरोपींना जे बाहेर देशात बसलेले आरोपी आहेत त्यांना USDTच्या स्वरूपात पैसे पाठवत असे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.